मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली. चौथ्या दिवशी जरांगे पाटलांचा बीपी झाला कमी. डॉक्टरांकडून उपचार करण्याचे प्रयत्न, मात्र जरांगे पाटलांचा उपचारासाठी नकार. आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. सगळे सोयरे शब्दांच्या अंमलबजावणीसाठी जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषण करत आहेत. आजच्या उपोषणाचा चौथा दिवस जरांगे पाटील यांचा बीपी कमी झालाय, तर शरीरातील वॉटर लेवलही कमी झाली असल्याची माहिती आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांना उपचाराची गरज असून डॉक्टरांकडून उपचार करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. मात्र जरांगे पाटील यांनी उपचार घेण्यास नकार दिला असून आपल्या मागण्यांवर जरांगे पाटील ठाम आहेत. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे यांनी माध्यमांसमोर जरांगे पाटलांच्या आरोग्याविषयी माहिती दिली.
आज सकाळपासूनच थोडीशी प्रकृती खालवलेली आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. तर त्या अनुषंगाने त्यांचं जे बीपी, पल्स आणि रेग्युलर जी तपासणी करत असतो ते सकाळी बीपी त्यांचा बराचसा खालावलेला होता, 84/54, म्हणजे खालची व्हॅल्यू बरीचशी कमी होती. त्याच्यानंतर परत एकदा आता शुगर, ब्लड शुगर आपली रक्तातली त्यांची बघण्यात आली तर ती पण 70 झालेली आहे, म्हणजे ही बरीचशी खालच्या साईडला आलेली आहे. तर त्याच्यासाठी त्यांना उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे. आम्ही वारंवार त्यांना विनंती करतोय. सगळी आमची डॉक्टरांची टीम आहे, फिजिशियन आहेत, एक्सपर्ट आहेत, सिव्हिल सर्जन साईडची त्यांच्याकडची पण टीम आलेली आहे आणि आमचे वैद्यकीय अधिकारी इथं 24 तास उपलब्ध आहेत. परंतु त्यांच्या विनंतीला त्यांनी आमचा नकार दिलेला आहे तूर्तास तरी. तरी बघूयात, प्रयत्न करू त्या काय उपचार आपण यांच्यासाठी उपचाराची काय दिशा ठरवता येईल. मी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जालना.